नमस्कार मंडळी, Aika Ho Aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण राजाच्या हट्टीपणाच्या गोष्टी ऐकल्या. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या बुद्धिमत्तेमुळे राजाला कसा धडा मिळाला हे ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, तेनालीरामला शिक्षा. राजा कृष्णदेवराय यांनी आपल्यासाठी एक विशाल महाल बांधला. त्याला सुंदर रंगरंगोटी केली. महालाच्या भिंतीवर सुंदर सुंदर चित्रे असावीत असं राजाला वाटलं. म्हणून राजाने एका चित्रकाराला बोलवून चित्र काढण्याचा आदेश दिला. काही दिवसातच त्या चित्रकाराने आपलं काम पूर्ण केलं. एके दिवशी राजा आपल्या मंत्र्यांसह महालातील भिंतीवरील चित्रे पाहायला गेला. चित्रकार त्यांना एक एक चित्र दाखवत होता. त्या चित्रकाराने भिंतीवर उभे आडवे रंगांचे फटकारे मारले होते, तर काही ठिकाणी गोल गोल नक्षीकाम केले होते. तो चित्रकार म्हणाला, महाराज, मी काढलेली चित्रे फक्त मला समजणाऱ्या रसिकालाच समजू शकतात, कारण ही नव्या शैलीतील चित्रे आहेत. राजाने चित्रकाराची फार स्तुती केली, परंतु तेनालीराम मात्र गप्प होता. राजा कृष्णदेवरायाने तेनालीरामला चित्रांबद्दल त्याचं मत विचारलं. तेव्हा तो म्हणाला, महाराज, जी कला सहजासहजी समजत नाही ती निकामी असते. तेनालीरामचं बोलणं ऐकून राजाला राग आला. महालात परत आल्यावर काही मंत्र्यांनी तेनालीरामच्या विरुद्ध राजाचे कान फुकले. त्यामुळे राजा आणखीनच संतापला. त्याने ताबडतोब तेनालीरामला बोलावणं पाठवलं. तेनालीराम येताच राजा म्हणाला, स्वतःला मोठा जाणकार रसिक समजतोस ना? मग चांगलं चित्र मला काढून दाखव, नाहीतर मरायला तयार हो. तेनालीरामने चित्रे काढायला मुदत मागून घेतली. नंतर तेनालीरामने राजाला चित्रे पाहायला बोलावले. राजा चित्रे पाहायला गेला. तेथे एका भिंतीवरचा पडदा तेनालीरामने काढला आणि तो म्हणाला, महाराज, हे नव्या पद्धतीने काढलेले चित्र आहे. तेनालीरामने भिंतीवर काही अक्षरे लहान मोठ्या आकारात काढली होती व त्यात रंग भरला होता. ते पाहून राजाचं डोकं भडकलं. तेनालीरामच्या चित्रातील व बोलण्यातील खोच राजाच्या लक्षात आली होती.
त्याने लगेचच शिपायांना हुकूम सोडला, शिपायांनो, धरून घ्या या तेनालीरामला आणि आजच याची गर्दन उडवा. राजाचा हुकूम ऐकून सारे थक्क झाले. शिपायांनी लगेच तेनालीरामला अटक केली. तेनालीराम म्हणाला, महाराज, तुमच्या हुकुमाप्रमाणे मी मरायला तयार आहे, पण माझ्या दोन इच्छा पूर्ण करा. पहिली म्हणजे मला नदीच्या पाण्यात उभे राहून देवाचं नामस्मरण करू द्या आणि दुसरी म्हणजे मी मारा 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 असे तीनदा म्हटल्यावर मला मारा. राजाचा राग थोडा शांत झाला होता. त्याने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. तेनालीराम लगेच सैनिकांसह नदीकडे निघून गेला आणि राजा आपल्या दरबारात निघून गेला. तेनालीराम नदीच्या खोल पाण्यात गेला. त्याच्या पाठोपाठ आपल्या तलवारी उपसून दोन सैनिक पाण्यात उतरले. छाती एवढ्या पाण्यात गेल्यावर तेनालीराम थांबला. तेथे उभे राहून डोळे मिटून त्यांनी देवाची प्रार्थना सुरू केली. दोघे शिपाई त्याच्या अवतीभोवती उभे राहिले. त्यांच्या हातात तलवारी होत्या आणि ते तेनालीरामच्या बोलण्याची वाट पाहत होते. बघता बघता तास निघून गेला, पण तेनालीरामची प्रार्थना संपेना. तलवारी उगारून त्यांचे हात दुखू लागले. त्यांना कंटाळा येऊ लागला, पण त्यांचा काही इलाज चालेना. मारा मारा मारा, तेनालीराम अचानक म्हणाला. सैनिकांनी तलवारीचे वार केले. तेनालीरामने पाण्यात बुडी मारली. परिणामी दोघा सैनिकांचे गळे कापले गेले. दोघे गतप्राण होऊन पाण्यात पडले. तेनालीरामला राजाने मृत्यूची शिक्षा दिली खरी, पण राजा तिकडे महालात अस्वस्थ होता. त्याला आपल्या निर्णयावर फार पश्चाताप होत होता. पण काय करणार, तेनालीरामसारखा गुणी माणूस गमावल्याचं राजाला दुःख होत होतं. तेवढ्यात तेनालीराम त्यांना समोरून येताना दिसला. तेनालीरामला जिवंत परत आलेला पाहून राजाचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याने आनंदाने तेनालीरामला मिठी मारली आणि म्हणाला, तेनालीराम, तू सैनिकांच्या हातून जिवंत कसा राहिलास? त्यावर तेनालीरामने घडलेली सारी हकीकत राजाला सांगितली. राजाला ती ऐकून फार आनंद झाला. तो म्हणाला, शाबास तेनालीराम, तू तुझ्या बुद्धिचातुर्याने मृत्यूवरही विजय मिळवलास आणि माझ्या अविवेकी वागण्यालाही धडा दिलास. तेनालीरामला शिक्षा या कथेमध्ये आपण ऐकले की तेनालीराम अत्यंत चातुर्याने मृत्यूवरही कसा विजय मिळवतो आणि राजाच्या अविवेकी वागण्यालाही चांगलाच धडा शिकवला जातो. आणि या सगळ्यामध्ये सैनिकांचे जे नुकसान होणार होते ते नुकसानही होत नाही.
म्हणजेच काय तर राजाने मृत्यूदंड दिलेला असून सुद्धा तेनालीराम न घाबरता स्वतःच्या बुद्धीचा वापर करून त्या संकटातून मुक्त होतो. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की आपण कितीही मोठं संकट आलं तरीसुद्धा न घाबरता त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं असतं. गोष्ट दुसरी, मंदिराची दुरुस्ती. एकदा काय झालं, राजा कृष्णदेवरायांची राणी राज्यातल्या देवी देवतांच्या दर्शनासाठी यात्रेवर गेली. राज्यभरातील सर्व मंदिरे तिने पाहिली, देवदर्शन घेतले आणि माघारी राजवाड्यात परत आली. राणी राजवाड्यात परत आली खरी, पण ती नाराज दिसत होती. राजाला ही गोष्ट खटकली. त्याने राणीला विचारलं, एवढी तीर्थयात्रा करून देखील तू नाराज का? काय झाले? मलाही काही सांग. राणी नाराज होऊन म्हणाली, काय सांगू, मी मोठ्या आनंदाने राज्यातील मंदिरे पाहायला, देवदर्शन घ्यायला गेले होते, पण माझी फार निराशा झाली, कारण आपल्या राज्यातील मंदिरे खूप जुनाट आहेत. त्यांना धड रंगरंगोटी नाही की डागडुजी नाही. काही मंदिरांची तर बरीच मोडतोड झाली आहे. त्यांची दुरुस्ती करावी असे कुणालाही वाटले नाही. राजाला ही गोष्ट खटकली. तो विचार करू लागला. त्याने आपल्या एका मंत्र्याला तातडीने बोलवणे पाठवले. तो मंत्री येताच राजाला म्हणाला, मंत्रीजी, आपल्या राज्यातल्या बऱ्याच मंदिरांची मोडतोड झाली आहे. काही मंदिरे जुनी आहेत. आम्हाला त्यांची तातडीने दुरुस्ती करावयाची आहे. तरी राज्यातल्या सर्व जुन्या मंदिरांची यादी तयार करा व त्यांच्या दुरुस्तीला आणि रंगरंगोटीला किती खर्च येईल ते सांगा, म्हणजे आम्ही खर्चाची तरतूद करू. जशी आज्ञा महाराज, मंत्री म्हणाले. थोड्याच दिवसात त्या मंत्र्याने राज्यातल्या सर्व मंदिरांची आणि त्यांच्या दुरुस्ती आणि रंगरंगोटीसाठी लागणाऱ्या खर्चाची यादी राजासमोर ठेवली. त्याच वेळेस तेनालीराम तेथे हजर होता. राजाने त्या मंदिरांच्या यादीवर आणि खर्चाच्या आकड्यावर नजर टाकली आणि राजा विचारात पडला. काय झालं महाराज? तेनालीरामने विचारले. तेनालीराम, आम्हाला राज्यातील मंदिरे दुरुस्त करायची आहेत आणि त्यांना रंगरंगोटी करायची आहे. मंत्र्यांनी ही खर्चाची यादी दिली आहे बघ, राजा म्हणाला. तेनालीरामने त्या यादीवर नजर टाकली आणि तो चकित झाला. त्या यादीत मंदिरांच्या दुरुस्तीसाठी व रंगरंगोटीसाठी भरमसाठ खर्च दाखविण्यात आला होता.
त्यावर तेनालीरामने त्या मंत्र्याचा पैसे खाण्याचा डाव बरोबर ओळखला. तो म्हणाला, महाराज, मंदिराच्या दुरुस्ती आणि रंगरंगोटीसाठी एवढा खर्च कशाला करता? अहो, हे काम तर अगदी फुकटात होऊ शकते. असं मग करून दाखवा तुम्ही ते काम फुकटात. आपल्या तोंडचा घास जात असलेला पाहून तो मंत्री तडकून म्हणाला आणि तरातरा निघून गेला. तेनालीराम, आता कसं करायचं? राजाने विचारले. महाराज, तुम्ही जर मला एका महिन्याची मुदत दिली तर मी हे काम अगदी फुकटात करून दाखवीन, तेनालीराम म्हणाला. ठीक आहे, आम्ही तुम्हाला एका महिन्याची मुदत देतो, करून दाखवा ते काम फुकटात, राजा म्हणाला. राजाने काम सोपवल्यानंतर तेनालीराम जवळजवळ महिनाभर कुठेच दिसला नाही. तो दरबारातही दिसत नव्हता. त्या महिनाभराच्या काळात मात्र तेनालीरामबद्दल उलटसुलट चर्चा होती. कोणी म्हणत तेनालीराम पळून गेला, कोणी म्हणत त्याच्याकडून काम न झाल्याने तो तोंड दाखवत नाही. अशी एक ना अनेक गोष्टी होत होत्या. काही जण तेनालीरामच्या विरोधात राजाचे कान फुकायलाही कमी करत नसत. तशातच तेनालीराम एके दिवशी दरबारात हजर झाला पाहून खरं तर राजाच्या रागाचा पारा चढला. पण वरकरणी शांत राहत राजाने त्याला विचारले, तेनालीराम, महिनाभर कुठं दडी मारली होतीस? महाराज, आपणच नेमून दिलेलं काम करीत होतो, तेनालीराम शांतपणे म्हणाला. असं खोटं बोलू नकोस, खरं काय ते सांग, राजाने भडकून विचारले. खरं तेच सांगतोय महाराज, तेनालीराम म्हणाला. मी काम केलं की नाही ते आपण राणी सरकार आणि मंत्रीगणांसह येऊन पाहावे. होय महाराज, खरं काय खोटं काय पाहायलाच पाहिजे, एक मंत्री उठून म्हणाला. राजाने मग आपला दौरा काढला. राजा, राणी, मंत्रीगण सारे जण राज्यभर फिरले. त्यांनी मंदिरांना भेट दिल्या, देवदर्शन घेतलं. सारे जण थक्क झाले. राज्यातल्या सर्व मंदिरांची दुरुस्ती आणि रंगरंगोटी झाली होती. सर्व मंदिरे झगमगत होती. राजा राणी खुश झाले. त्यांनी तेनालीरामची पाठ थोपटली. तेनालीराम, राज्यातल्या सर्व मंदिरांची दुरुस्ती आणि रंगरंगोटी तर फार छान झाली, पण राज्यातला तिजोरीतला एकही पैसा गेला नाही, असं कसं झालं? राजाने विचारले. महाराज, ते एकदम सोपं होतं. पुढच्या महिन्यात राजे सरकार राणी मंत्र्यांसह मंदिरांची पाहणी आणि दर्शन करणार आहेत, असे मी प्रत्येक गावातल्या श्रीमंत व दानशूर लोकांना कळवले. त्यांनीच खर्च करून मंदिराची दुरुस्ती व रंगरंगोटी केली, तेनालीराम म्हणाला. शाब्बास तेनालीराम, राजा म्हणाला. त्याने आपल्या गळ्यातला मोत्याचा कंठा तेनालीरामला बक्षीस म्हणून दिला.
दरबारी मंत्र्यांचे चेहरे पार पडले होते. या कथेमध्ये आपण ऐकले की राणीच्या नाराजीमुळे राजा सगळ्या मंदिरांची दुरुस्ती करायला सेवकांना सांगतात, परंतु त्या मंदिरांसाठी येणारा खर्च पाहून तेनालीराम म्हणतात की या सगळ्या मंदिरांची डागडुजी मी फुकटात करून देईन. तेव्हा राजाला आश्चर्य वाटले आणि तेनालीराम हे आव्हान स्वीकारतात आणि सगळ्या श्रीमंतांकडून त्यांच्या त्यांच्या भागातील मंदिरांची डागडुजी करून घेतात आणि तेनालीरामच्या हुशारीने सगळी मंदिरे छान करून घेतली जातात आणि राजा राणी खुश होतात. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळाले की तेनालीरामने वापरलेले चातुर्य आपण आपल्या आयुष्यात देखील वापरू शकतो. पुढील भागात आपण तेनालीराम मंत्र्यांचा डाव कसा फस्त करतो याची गोष्ट ऐकणार आहोत आणि अतिशय शातीर युक्ती वापरून त्यांनी त्या मंत्र्यांची चूक सगळ्यांसमोर कशी आणली याची गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.